हॅलो एव्हरीवन, तर चला आज बघणार आहोत की इयरिंग्स कसे बघायचे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फ्लॉवर्स कसं बनवायचं ते शिकलो आणि आज आपण इयरिंग्स कसे बनवायचे ते शिकणार आहोत. तर हे फ्लॉवर कसे बनवायचे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलेच आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, तुम्ही नसेल बघितली माझी ती व्हिडिओ तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून जाऊन बघू शकता. इथे मी 0.3 गेजची वायर घेतलेली आहे, टूल्स घेतलेले आहेत आणि इयरिंग्स बनवण्यासाठी इयरबड्स घेतलेले आहेत. तर तुम्हाला हे सगळं साहित्य लागणार आहे. जर तुम्हाला हे साहित्य कुठून परचेस करायचं असं क्वेश्चन असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला नेक्स्ट टाईममध्ये की मी हे सामान कुठून आणते तर ते तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. तर इथे मी आता 0.3 गेजच्या वायरमधून थोडी वायर कट करून घेणार आहे आणि आपण जे मोतीचे फ्लॉवर्स बनवलेले आहेत त्याला आपण थोडी वायर गुंडाळून घेणार आहोत. एका साईडला एकदम 1 सेंटीमीटर एवढी वायर ठेवायची आहे आणि दुसऱ्या साईडला आपण मोठी वायर अशी ठेवणार आहोत. रॅपिंगसाठी आपल्याला मोठी वायर जास्त यूज करायची आहे, 1 सेंटीमीटर एवढी वायर आपल्याला ती यूज नाही करायची आहे. नंतर आपण इयरिंग्सचे बड्स घेऊन एक वायर एका होलातून काढायची आहे आणि दुसरी वायर दुसऱ्या होलातून घ्यायची असते. तर इयरिंग बड्सला तुम्ही बघू शकता की इथे होल आहे, तसेच तुम्हाला यूज करायचे आहेत. म्हणजे रॅपिंग करताना आपल्याला एक एक होलातून ती वायर काढायची आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच आहे, तसं तुम्ही सेम करा. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हां, ज्यांना घरी बसून ज्वेलरी मेकिंग कसं करायचं हे क्लासेस शिकायचे असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला बघायला मिळतील. तर विसरू नका. तुम्ही बघू शकता की मी व्हिडिओमध्ये कसं दाखवत आहे, एक वायर काढून त्याला रॅप करून परत एका होलामधून परत दुसरी वायर करून परत ती रॅप करत आहे. तसंच तुम्हाला सेम करायचं आहे. मी व्हिडिओ कोणती स्किप करत नाही आहे, तुम्हाला प्रॉपर मी व्हिडिओ दाखवत आहे, तर तुम्ही ती नीट बघा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ जर तुम्ही पुढे स्किप करत करत गेलात तर तुम्हाला काही समजणार नाही, त्यामुळे कोणतीही व्हिडिओ स्किप करू नका. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फ्लॉवर्स कसं बनवायचं हे शिकलेलो आहेत, म्हणून आज आपण इयरिंग्स कसे बनवायचे हे शिकणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्वेलरी कशी बनवायची सेम फ्लॉवरची ते दाखवणार आहे, म्हणजे तुमचा एक सेट रेडी होईल. आणि नंतर मी तुम्हाला रिंगसुद्धा कशी बनवायची ते दाखवणार आहे, तर तुम्ही ती व्हिडिओ नक्की पहा. आणि हो, तुम्हाला अजून काहीतरी नवीन शिकायचं असेल तर तुम्ही मला DM करून नक्की सांगा, मी तीसुद्धा व्हिडिओ अपलोड करेल. तुम्हाला जर इयरिंग बनवताना काही प्रॉब्लेम आले तर ते सुद्धा मला सांगा, मी तुम्हाला नक्की ते सांगेल की कसं तुमचं चुकतंय किंवा काय बरोबर होत नाही आहे, मला नक्की तुम्ही विचारू शकता. आणि तुम्हाला माझ्याकडून ज्वेलरी बाय करायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देत आहे, त्या नंबरवरती कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही तुमची ज्वेलरी बुक करू शकता.
आता तुम्ही बघू शकता की इथे आपलं सुंदर असं इयरिंग्स रेडी झालेलं आहे. ते इयरिंग्स पूर्ण टाईट झालेलं आहे. असंच तुम्हाला टाईटली ते पॅक करायचं आहे, ते असं सैल नाही ठेवायचं आहे, पूर्ण टाईटली पॅक करायचं आहे, जेणेकरून आपण ते घातल्यानंतर ते लूज होणार नाही. की मी इयरिंग्स किती टाईटपणे ते पॅक केलेलं आहे. नंतर आपल्याला जी आधीची 1 सेंटीमीटर वायर घेऊन आणि ही उरलेली वायर घेऊन ती गोल गोल फिरवायची आहे. नंतर ती थोडी कट करून घ्यायची आहे आणि आपली सुंदर अशी इयरिंग्स रेडी आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेकलेस कसा बनवायचा हे दाखवणार आहे. म्हणजे आपल्याला इयरिंग्स, रिंग आणि नेकलेस हे आपला एक सेट रेडी होणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी न्यू न्यू अपलोड करेल व्हिडिओ ते तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. So guys, stay tune, bye.